गेल्या बऱ्याच दिवसांपासून पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरण चांगलंच गाजतंय. याच प्रकरणामध्ये आता ज्या गोखले बिल्डरनं ही जागा खरेदी केलेली होती त्यानं माघार घेतल्याचं दिसतंय. हा व्यवहार गोखले बिल्डरकडून रद्द करण्यात आलाय. मात्र ट्रस्टींकडून या व्यवहारासंदर्भात अद्याप कोणताही अंतिम निर्णय घेतला गेलेला नाही आणि त्यामुळं अजूनही जैन समाज आपली आंदोलन करण्याची भूमिका ठामपणे मांडतोय. त्यातच या व्यवहार प्रकरणात एक नवा ट्विस्ट देखील आलेला आहे. पाहुयात Lokshahi मराठीचा या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट.
जैन बोर्डिंग जागेचा व्यवहार बिल्डरकडून रद्द. व्यवहार रद्द केल्याचा पाठवला ईमेल. मात्र या व्यवहार प्रकरणात एक नवा ट्विस्ट. पुण्यातील शिवाजीनगर मॉडेल कॉलनीतील जवळपास 3 एकराची जागा असलेली जैन बोर्डिंगची ही जागा कवडीमोल दरात बिल्डर विशाल गोखले कन्स्ट्रक्शनला विकण्यात आल्याचा आरोप झाला आणि हे प्रकरण तापलं. सुरुवातीला या प्रकरणात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांचं नाव घेण्यात आलं. रवींद्र धंगेकर यांच्याकडून सातत्यानं मुरलीधर मोहोळ यांच्यावर झालेल्या व्यवहारासंदर्भात गंभीर आरोप करण्यात आले. राजकीय वजन वापरत विशाल गोखले आणि ट्रस्टकडून नियमबाह्य पद्धतीनं व्यवहार करण्यात आल्याचा आरोपही झाला. दुसरीकडे जैन मुनींनी देखील या प्रकरणाच्या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली आणि अखेर गोखले बिल्डरनं एक पाऊल मागं घेत आता हा व्यवहार रद्द करत असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे जैन समाजाच्या आंदोलनाला मिळालेलं हे यश असल्याचं बोललं जात आहे. बिल्डर विशाल गोखले यांनी काय स्पष्टीकरण दिलंय तेही पाहूया. सदर मंदिर आणि वसतिगृहाची इमारत याविषयी जैन धर्मियांच्या असलेल्या भावनांचा आदर करत आम्ही या प्रकल्पातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार सदर व्यवहार रद्द करण्याविषयीची कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशी विनंती करणारं पत्र आम्ही सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग या ट्रस्टला ईमेलच्या माध्यमातून पाठवलंय.
जब तक ये पूरी डील कैंसिल नहीं होती है, मतलब अभी ट्रस्टी इसके महादोषी, पहले ट्रस्टी दोषी है। यदि आज इतना बड़ा बखेड़ा खड़ा हुआ है तो ट्रस्ट के कारण से हुआ है। ट्रस्ट की महाभ्रष्टता से सारे परेशानी खड़ी हुई है, तो ट्रस्टियों को इसके अंदर से माघार लेना चाहिए और जो गैर कानूनी की डील उन्होंने की है उसे पूरा कैंसिलेशन करना चाहिए। चैरिटी कमिश्नर इसको क्लियर करना चाहिए। इसके क्लियर किए बिना हमारा आंदोलन पूरा नहीं होगा।
रविवारी रात्री उशिरा राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषद घेत हा व्यवहार गोखले कन्स्ट्रक्शनकडून रद्द केल्याची माहिती दिली होती.
जरी गोखले डेव्हलपर्सनी हा व्यवहार रद्द करण्याचा मेल केलेला असला तरी जोपर्यंत हा विक्री व्यवहार रद्द होत नाही, पुन्हा HND बोर्डिंगचं नाव लागत नाही आणि हे बोर्डिंग पूर्ववत पुन्हा सुरू होत नाही, विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स होत नाहीत, तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही.
या संपूर्ण प्रकरणात सुरुवातीपासूनच शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर हे सातत्यानं मुरलीधर मोहोळ आणि बिल्डर विशाल गोखले यांच्यावर गंभीर आरोप करत आले. जोपर्यंत झालेला व्यवहार रद्द होत नाही तोपर्यंत लढत राहणार अशी ठाम भूमिका धंगेकरांनी घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी 2 दिवसात तोडगा काढू असं सांगितल्यामुळं आता यापुढे काही बोलणार नाही, मात्र विकृतीच्या विरोधात लढाई सुरूच ठेवणार असल्याचं धंगेकरांनी स्पष्ट केलंय.
कालचा जो व्यवहार रद्द झाला तो मी 2 दिवसापूर्वी म्हणतो की पहिला अंक संपलेला, आता दुसरा अंक चालू आहे आणि तो दुसरा अंक चालू झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये माननीय शिंदे साहेबांनी काल माझ्याशी बोलले आणि मला सांगितलं की तुम्ही 2 दिवस काय बोलू नका, ह्याच्यामध्ये मी तोडगा काढेन. आणि मग ते आणि त्यांनी जो शब्द मला माऊलींच्या मंदिरात दिला आणि तो शब्द खरा ठरला.
सोमवारी सकाळी रवींद्र धंगेकरांनी जैन बोर्डिंगमध्ये जात आचार्य गुप्तीनंदी महाराज यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. त्यासोबतच 1 तारखेपर्यंत हा संपूर्ण व्यवहार रद्द झाला नाही तर जैन समाजासोबत उपोषणाला बसेल असा इशारा त्यांनी दिला होता.
माझ्याबरोबर मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. सर्वच पक्ष, सर्व सामाजिक संघटना आणि प्रामुख्याने Eknath Shinde यांचे मी आभार मानेन की या आंदोलनाला त्यांनी मला कुठं अडवलं नाही, पण एक सल्ला दिला की आपल्यामुळं कुठेही मित्र पक्षांना त्रास होता कामा नये, म्हणून मी कुठल्याही पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात किंवा पक्षाच्या विरोधात बोललो नाही, पण विकृतीच्या विरोधात मी आजही बोलणार, उद्याही बोलणार आणि हे प्रश्न संपलेले नाहीत.
मात्र या व्यवहार प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट देखील आलाय. जैन बोर्डिंगच्या जागेचा व्यवहार आपण रद्द करत आहोत आणि आपले 230 कोटी परत मिळावेत असा ईमेल रविवारी बिल्डर विशाल गोखले यांनी केला होता. पण विशाल गोखले आणि जैन बोर्डिंगचे विश्वस्त यांच्यामध्ये झालेल्या करारानुसार जर व्यवहार रद्द झाला तर विश्वस्त पैसे परत द्यायला बांधील असणार नाही. त्यामुळे विशाल गोखलेंच्या 230 कोटींचं काय होणार हा प्रश्न आहे. या प्रकरणाची सुनावणी मंगळवारी धर्मादाय आयुक्तांकडे होणार आहे. धर्मादाय आयुक्तांनी जर व्यवहार रद्द करण्याचे आदेश देताना गोखलेंचे पैसे परत करण्याचे आदेश दिले तर गोखलेंना पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे धर्मादाय आयुक्त आता या प्रकरणात काय निर्णय देतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.